बंजारा समाज हैदराबाद स्टेट गॅझेट एकोणावीसशे वीस नुसार अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी सकल बंजारा समाजाच्या वतीने आज जालना शहरात विराट महामोर्चाचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणाबाबत नुकताच हैदराबाद स्टेट गॅझेटचा आधार घेऊन जी आर काढला आहे. या पार्श्वभूमीवर बंजारा समाज हा हैदराबाद स्टेट गॅझेटनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गात मोडत असताना भाषावार प्रांत रचनेनंतर महाराष्ट्रात बंजारा समाजाचा विमुक्त जाती प्रवर्गात समावेश करण्यात आला. आंध्र प्रदेश, तेलंगणा याप्रमाणे अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ देण्यात यावा या मागणीसाठी आज मस्तगड येथून मोर्चास सुरुवात झाली आहे. पुढे गांधी चमन, शनी मंदिर, नूतन वसाहत मार्गे अंबड चौफुलीवर मोर्चाचे विराट सभेत रूपांतर झाले. मोर्चात जिल्ह्यातील लाखो महिला, तरुण, आबालवृद्ध समाजबांधव पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले आहे. मोर्चात बंजारा समाजातील राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्यासह महापुरुषांच्या प्रतिमा, तांड्यातील प्रतिकृती, बंजारा संस्कृतीचे दर्शन घडविणारे भजनी मंडळ, वाद्यवृंद, पारंपरिक वेशभूषेत महिला समाज बांधव मागण्यांची फलके घेऊन सहभागी झाले.
गॅजेट हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्हाला जे मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे तसंच आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, कारण आमची जाती, बोली, भाषा, पेहराव, खानपान हे सगळं एक आहे, पण वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांना वेगवेगळं आरक्षण, मग असा भेदभाव का? आणि हा भेदभाव मिटला पाहिजे. आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला कोणाच्या समाजापासून हिसकावून घ्यायचं नाही, आम्हाला हक्काचं पाहिजे. आणि ही हक्काची मागणी करण्यासाठी आम्ही पूर्ण बंजारा बांधव जालना जिल्ह्यामधून कमीत कमी दहा ते पंधरा हजार तिथं पण थांबले, लाखोच्या, आणि इथून पुढे आमची आवाज इथंच नाही थांबणार, तर आम्ही मुंबईला पण, आम्ही दिल्लीला पण आमची आवाज पोहोचवणार आहोत. हे महाराज आणि हो
कुठून मोर्चा काढला? मोर्चा काढला काय?
मुंबईपासून आम्ही मोर्चा काढलेला आहे हा. हा आणि हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, नव्हे नव्हे तर बंजाराच्या झोपडी झोपडी पासून खोपडी खोपडीपर्यंत हे आरक्षणासाठी मागणी, बुजुर्गों का होश और जवानों का जोश हे बंजारा समाजामध्ये दिसून येते आणि हे दिसलंच पाहिजे. आणि आमचं हे हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहणार.
अंबिका गोकुळ जाधव.
दादा, मला सांगा, काय मोर्चा आहे, तुमच्या मागण्या काय आहेत आणि आपण हे किती लोक आज या मोर्चामध्ये सहभागी आहात?
या मोर्चामध्ये कमीत कमी पन्नास हजाराच्या वरती नागरिक जमा झालेले आहे बंजारा समाजाचे आणि हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्ही एस टी आरक्षण मध्ये येतो आणि जे दोन सप्टेंबरचा मराठासाठी जी आर काढला शासनाने, तो जी आर एका जातीसाठी न करता ते सर्व जातीसाठी तो लागू करावा. ज्या ज्या जातीच्या नोंदी आहे हैदराबाद गॅजेटमध्ये त्याप्रमाणे सर्वांना एस टी आरक्षण देण्यात यावं, एवढी विनंती करण्यासाठी शासनाला हा मोर्चा काढलेला आहे.
कुठून कुठपर्यंत काढला? सुरुवात कुठून केली?
सुरुवात मम्मादेवी पासून सुरुवात केली आणि अंबड चौफुलीला समारोप होणार आहे मोर्चा.
काय नाव?
रतन कुमार नाईक.